नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. चटपटीत असं आपण काहीतरी बनवूया पावसाळ्यामध्ये. आता पाऊस तर बाहेर चालूच आहे, म्हणून चटपटीत खायला आपण बनवूया. ही कांदा बारीक करायची चॉपक नवीन आणलेला आहे, तर आपण आता ह्याच्यामध्ये करणार आहे. तर स्वच्छ धुवून मी घेतलं आहे हे. आता ह्याच्यामध्ये कांदा आपण बारीक करून घेणार आहे. कांद्याची वरली साल काढून घ्यायची, बारीक थोडासा जाड मोठं मोठं काप आपण ह्याच्यामध्ये घालणार आहे. असा लगेच बारीक होतोय कांदा आणि छान बारीक होतोय बघा. देठाकडला भाग थोडासा काढून टाकायचा. अशा पद्धतीने सुरीने आपण मोठं मोठं काप करणार आहे, बारीक करून घ्यायचा. एक मोठा कांदा घेतलेला आहे मी. झाकण लावून घेऊया. बटन इकडं सारून वरती करून घेऊया. थोडं हाताने प्रेस करत राहायचं दाबत. पटकन कांदा बारीक होतो ह्याच्यात बघा, तुम्हाला मी दाखवते बघा. ह्याच्यात गाजर म्हणा, टमाटो, बीट तुम्ही असं बारीक करायचं असलं तर तुम्ही ह्याच्यामध्ये करू शकता. अजून थोडासा मी बारीक करते. आता भरपूर बारीक झाला आहे बघा. आता काढून घेणार आहे. भेळमध्ये कांदा घातला खूप टेस्ट लागते बघा. प्लेटमध्ये कांदा काढून घेऊया. बाहेर पाऊस चालूच आहे, पावसाचा आवाज येतोय. आता एक टमाट मोठं मी घेतलंय, धुवून घेतलेला आहे. टमाट्याचा वरला शेंड्याचा भाग काढून घेऊया आपण. बी पण काढून घ्यायचं. अशा पद्धतीने मी काप करून घेतले. तर तर टमाटर बारीक करून घेऊया आपण. नुसतं हाताने प्रेस करत राहायचं, बारीक होते लगेच. हो का, झालं ना बारीक, काढून घेऊया आता.
असं चिरमुऱ्याची भेळ पण तुम्ही बनवू शकता. आज आपण चण्यापासून भेळ बनवणार आहे. तर मी चणा शिजवायला घेतलं घातलं होतं. एक पाच सात शिट्ट्या मी काढलं, तर रात्री भिजू घातलं होतं चणं आणि कुकरला तर मी लावून घेतलं त्या चणं. कुकर मी थंड व्हायला ठेवला आहे. एक दोन मिरच्या आपण बारीक करून घेऊया. आता चणं काढूया आपण कुकरमधनं. पाणी नितळून घ्यायचं आणि चणं शिजताना थोडंसं मी मीठ घातलं होतं, तर चण्याला आपल्या मीठ लागतं. हे काळं चणं आहे तर गावचं चणं बोलतात, हरभरं बोलतात. तर ताटात काढूया आपण, पाणी नितळले आता. आता ह्याच्यात कांदा टमाटो घालूया. चटपटीत भेळ तुम्ही टाइमपासला अशी बनवून खाऊ शकता चहासोबत पाच वाजता. आता फरसाण घातले मी, त्यात चवीपुरतं मीठ घालूया. एक अर्धा लिंबू पिळून घेणार आहे बी काढून. कोथिंबीर घालूया, थोडंसं लाल तिखट घालूया. चमचा सर्व मिक्स करून घेऊया आपण. चटपटीत चण्याची भेळ तयार होते बघा, जशी गाडीवर मिळते तशी.
आपण लिंबू पण पिळून घेतलं होतं.
वरून कोथिंबीर घालूया.
रेसिपी लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू.